मी तुमच्या पाया पडते, आमचं बघा असं कसं केलं त्यांनी. आम्हाला एवढा न्याय द्या, बाकीचं काय नाही पाहिजे बघा.
ऐका की तुमच्या मुला,
एवढ्या पाया लावून कष्ट करून एवढं उत्पन्न उभा केलं, आमच्या घालीत
अहो मावशी ऐका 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 का हो, रड नका, आम्ही मुलासारखं आहे तुमच्या, थांबा, रड नका.
म्हणलं माझ्या पोरासाठी आम्ही कसं कसं घेत
धीर द्यायला तर आले आता ती काय ते.
अहो रड नका, थांबा.
आहो.
अहो मावशी, अहो रड नका, उठा एक मिनिट, रड नका तुम्ही, मुलासारखं आहे मी तुमच्या, रड नका, थांबा.
आम्हाला न्याय पाहिजे, बाकीचं काय नाही.
पाणी 4 वर्ष झालं फिरताय साहेब.
पोरासाठी मी गट गट घेतलं, गावाला माहित आहे माझं पोरग पहिलं मेलं, कसं कसं पोरग जाता लावताना मागितलं, हे काय चाललं
अहो रड नका तुम्ही. अहो मावशी रड नका तुम्ही,
शंभू बाजूला घे.
माझ्या बी असं करतोय वहिनी.
ओ वहिनी, शांत बस.
रड नका, थांबा. अहो रड नका तुम्ही मावशी, अहो
रडू नका.
आम्हाला वाटतं ते आई
ती आले तर कशा पाहिजे?
तुम्हाला उठून उभा राहा तुम्ही एक मिनिट.
त्यांच्यासाठी आले तर ती तुमच्या लक्षात आलंय का?
वाटतं आमच्या ते आई म्हणून तर आम्हाला
ऐका की तुमच्यासाठी भेटायला आलोय, थांबा.
त्यांच्यासाठी आले तर ती रडाय काय झालं आता तुम्हाला?
अहो तुम्ही रडू नका, पाणी आणण्यासाठी पाणी.
कशा आले तर ती? ए, पाणी आण.
अहो तुमच्याकडे त्यासाठी आलोय, रड नका तुम्ही, रड नका, थांबा.
त्याच्यासाठी आले तर ती. रडणार रडणार.
शंभू पाणी रड नका.
शंभू साईडला दे त्यांना. पाणी शंभू साईडला रडणार.
काय नाही तुमची बहीण म्हणून आम्हाला एवढाच न्याय द्या, बाकीचं काय नाही बा.
का तुम्हाला ऐका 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 ऐक ऐक, अहो ऐका, तुमच्या मुलासारखं आहे मी, ऐका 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 की एक नंबर मुद्दा, तुम्ही रड नका, तुम्हाला न्याय भेटतंय, तुम्हाला जे वाटतंय तुमचा ज्याच्यावर संशय आहे काय, पोलीस यंत्रणेचा तपास तशा बाजूने चालू आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा.
ऐकते ऐकते ऐकते. हा नाही
ही काय ऐका की, ऐका ऐक,
अहो का नदीला आलं की आम्ही नाव बी घेणार, मेलं तरी चलेल, आम्ही इथं मरणार बघा,
अहो रडू नका,
रडू नका, ऐका,
पण नाव बी घेणार आम्ही, एवढं बी सांगते
ऐका की,
ऐकून घ्या, रडू
तुम्हाला.
ऐका तरी एक मिनिट.
नका, रडू नका,
हा हा
ही जी घटना घडलेली आहे, पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे.
व्यवस्थित ऐकून घ्या.
हा चालू आहे.
1-2 दिवसात निष्पन्न झाले की त्या आरोपीला बी उचलत्यात, सगळं होऊन जाते, तुम्ही काळजी करा.
तुमची साथ पाहिजे आम्हाला, एवढी पाहिजे, पाठीशी घाल नका, एवढा गरीबाला न्याय द्या, बाकीचं काय नाही
आणि हाय हो, आम्ही तुमच्या महागाई म्हणूनच भेटायला आलोय. ही ऐका की, हे अशा घटनेला कुणाचं समर्थन नसतंय, कुणाचं नसतंय, ही निंदनीय गोष्ट आहे.
नसतंय म्हणून शेतकरी आम्ही अहो मजदुरी करून केलं एवढं.
ऐका की, आम्ही बी शेतकरी आहेत, अहो प्रत्येक जण आपल्या प्रपंचासाठी लेकरा बाळासाठी करतंय, एवढं कळत नाही का आम्हाला?
हो करतय व लेकरा बाळासाठी. हा म्हणून म्हणलं आम्ही तुमचा दबाव त्यांच्यावर आहे म्हणून भेट होतो, नाव घ्यायला साहेब तर किंवा आम्ही उद्या नर्दीला आलं तरी म्हणणार पाय तुमचं चपला सगळं धरलं, पण माझ्या एकुलती एका पोराला न्याय द्या तुम्ही, त्याला काय करा ते करा, तुम्हाला बी माहित आहे केलंय कुणी काय ते, पण तुम्ही न्याय द्या.
त्यामुळे तुम्ही काळजी करा नका, 100% अहो अजिबात काळजी करा नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, काळजी करा नाही. नाही, अहो नाही नाही, अहो काय, अहो एक मिनिट ऐका, तुम्ही काय करा माहितीये का, काळजी करा नका. जी पोलीस स्टेशन मधनं जी निष्पन्न होते का नाही तुम्हाला बी कळेल की 1-2 दिवसात.
कळेल की नाही अहो बघितलं की रडू येतंय.
तुम्ही गडबड करणार, रडू नका. अहो ह्यातनं कोण सुटत नाही. आता ठीक आहे, झालंय, ह्यातनं आपल्याला मार्ग काय.
ह्यातनं साहेब तुम्हाला सांगतो, ह्यातनं समजा माहिती झाले, समजायला माहित आहे, गावाला माहित आहे.
समजायला भरपाई देतो म्हणते, पण आम्ही म्हणतो आम्हाला न्याय
त्यातनं नेमकं काय बोललो होतो त्याला माहित आहे का? जवळ माणूस थांबा, ऐक थांब रे.
बोल ना कोण.
एक वेळेस जे जवळ लय त्याच्या माणूस आहे त्याला सांगितलं फक्त जे गावात कुकू उचल चौकात, तिथं कोर्टातला ज्ञान खोटा होईल बघ.
आता तुमच्या जर या देवीच्या दरबारात न्याय आहे हो, त्यामुळे काळजी करा नका.
हा हा न्याय हाय, कोर्ट खोटं पण
आणि आम्ही सगळी आहे तुमच्या,
बस बस एवढं सांगा.
ती काय म्हणलं माहिती आहे का, मी चौकात येत नाही.
काळजी करू नका. एक मिनिट, जी कोणी आरोपी असेल, गुन्हेगार असेल, त्याला 100% पोलीस पकडतात. आणि ही अशी गोष्ट काय झाकून राहत नसते. पोलिसांचा 100% तपास चालू आहे, व्यवस्थित योग्य मार्गाने चालू आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा. माझं बोलणं बी झालं रात्री त्यांचं साहेबाचं. साहेब म्हणले
पाठी फक्त कुणी घालून नाही सर बघा.
आम्हाला तेवढंच अपेक्षा
ह्या
आम्ही
आहे बघा.
जे एक
शेतकरी आहे का की आम्ही शेतकरी आहेत, कुणीच कुणाला पाठी घालायचं नाही.
कसाच तुम्हाला एक सांगतो,
आम्हाला कुणावर अन्याय बी करायचा नाही. चुकीचा माणूस धरून बी घ्यायचा नाही आम्हाला.
कुठल्या कुठल्या गोष्टीत किती मध्ये पडायचं कोणी हे ज्याला त्याला कळतंय.
हा बस बस बस,
बस आम्हाला तेवढंच आहे.
ही जी गोष्ट आहे का नाही, ही गोष्ट वेगळी आहे.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे. हा
ही जी घटना घडलेली आहे का ती वेगळी आहे.
बस एवढंच पाहिजे सर आम्हाला.
हे असं एखाद्याचं नुकसान करणं किंवा त्याला खपवणं अशा बाबतीत ही चांगलं नाही आणि कुणाला शोभत नसते.
नाही नाही, मारामारी झाली असती तर काय सुद्धा विषय नव्हता.
तुम्हाला मी आधीच म्हणलं ती प्रकरण वेगळं राहतंय.
हा.
बर, मला ते समोर येऊन बी बोलू द्यावं, पाठीत वारा असं करून बोला.
तुम्ही ऐका की आता माझं म्हणणं काय, तुम्हाला ज्याच्यावर संशय आहे ती 100% तुमच्या तुमचं, पण जे पोलीस यंत्रणेत नाव येईल, तुम्ही जी माहिती देईल त्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे. गडबड करणार कोणी सुद्धा, आणि तुम्ही पहिल्यांदा खचू नका.